सरकारी प्रसूतीगृहात तपासणीसाठी येणाऱ्या महिलांना खासगी रुग्णालयात वळवण्यासाठी एका व्यक्तीने व्हॉट्सअप ॲप ग्रुप बनवला होता. यात 250हून अधिक आशा वर्करचा समावेश करण्यात आला होता. ग्रुपच्या माध्यमातून काहींना नवी पेठेतील श्रेयस नर्सिंग होममध्ये उपचारासाठी पाठवण्यात आल्याचा प्रकार आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी उघडकीस आणला. यावरून आशा वर्कर्स आणि नर्स संघटना यांच्या वतीने आरोग्य अधिकारी यांना घेराव घालून त्यांच्यासमोर प्रश्न उपस्थित केले. महापालिकेमध्ये कार्यरत असलेल्या अनेक महिला डॉक्टर्स खासगी दवाखाने, प्रसूतीगृहे चालवितात. खासगी डॉक्टरांवर कारवाई करताना पालिकेच्या डॉक्टरांना कोण आळा घालणार? केवळ डफरीन आणि दाराशा प्रसूतीगृहात सोनोग्राफीची सोय आहे, इतर ठिकाणी कधी होणार? असे अनेक प्रश्न पालिकेच्या आरोग्य सेविकांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांना विचारले. महानगरपालिकेची एकूण 8 प्रसूतीगृहे आहेत. यासाठी एक पूर्णवेळ आणि कायम प्रसूती तज्ज्ञ आहेत. NUHM योजनेतून 5 डॉक्टरांची भरती झाली आहे. यातून ही प्रसूतीगृहे चालवली जातात. 7 कंत्राटी डॉक्टरांकडून सेवा घेतली जाते. महापालिकेच्या आलेल्या अनेक महिला या कंत्राटी डॉक्टरांच्या खासगी दवाखान्यात तपासणीसाठी कशा जातात, ही बाब आमच्या डोळ्यादेखत होते. मग केवळ आशा वर्कर, NM, JNM यांना दोष का द्यायचा, असा सवाल या सेविकांनी विचारला. आशा वर्कर यांच्यावर सूडबुद्धीने कारवाई होऊ नये, या प्रकरणाची चौकशी व्हावी, चुकीचे घडले असेल तर कारवाई करावी, अशी मागणी पाटील यांनी यावेळी केली.
अच्छा, मी डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर. आपल्याला बऱ्याच दिवसापासून माझ्या प्रसूतीगृहाला, जे सोलापूरच्या महानगरपालिकेत प्रसूतीगृह 8 प्रसूतीगृह आहेत, तेथील गरोदर माताची तपासणी तर व्यवस्थित होत होती, परंतु तपासणीनंतर पेशंट डिलिव्हरीला येण्याचे प्रमाण कमी झाले होते. त्या संदर्भात मी आमचा स्टाफ जो आहे, आमच्या मेट्रन, ANM, GNM ह्या लोकांना मी सक्त ताकीद दिली होती. मेडिकल ऑफिसरांना सांगितलं होतं की हे प्रमाण कमी होण्याचं कारण काय आहे. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की आशा वर्कर्स हे आमच्याकडे डिलिव्हरीसाठी पेशंट्स घेऊन येत नाहीत. परंतु ते आशा वर्करची पण मीटिंग घेतली, वारंवार त्यांना तोंडी सूचना दिल्या, त्यांनी वेगवेगळी कारण सांगून हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्हाला असं माहीत झालं होतं की बाबा एक असं सरकार आपलं खाजगी रुग्णालय आहे की तिथे आशांना आमिष दाखवून आमचे जे मनपाचे प्रसूतीगृहातले जे पेशंट्स आहेत, गरोदर माता डिलिव्हरीसाठी तिथे घेऊन जातात. त्यानुसार आम्ही काल आम्हाला प्रूफ मिळाले, त्याचं एक व्हॉट्सअप ग्रुप होता, त्या ग्रुपचे काही मेसेजेस मिळाले, विथ प्रूफ मिळाले की त्या आशांचे मेसेजेस आहेत, त्या डॉक्टरांचे मॅडमचे मेसेजेस आहेत की तुम्ही घेऊन या पेशंटला, तुम्हाला सिझरियन सेक्शन किंवा MTP किंवा सोनोग्राफी यावरती 25% सूट मिळेल. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची बैठक घेऊन तिथे त्यांना भेटवस्तू आणि खाण्यापिण्याची सोय वगैरे राहण्याची, हे सगळं आम्हाला निदर्शनास आल्यानंतर काल आम्ही नवी पेठेतील श्रेयस हॉस्पिटलला व्हिजिट केली. तिथे डॉक्टर त्यावेळेस उपलब्ध नव्हते. फोन करून सुरवसे डॉक्टरांना बोलून घेतलं आम्ही. त्यांना हे प्रकार त्यांनी मान्य केला की बाबा हे अशा आणतात म्हणून. परंतु त्यानंतर मी त्यांना सांगितलं की असा जो प्रकार आहे, असा प्रकार केल्यामुळे जो गरीब महानगरपालिकेचा जो गरोदर माता आहे त्या वंचित होतात, त्यांना लाभ जो मिळतो, जसं तुम्ही सरकारी रुग्णालयामध्ये जर डिलिव्हरीज केली, सीझर केलं तर त्याचा लाभ पण जननी सुरक्षा योजनेचा त्यांना मिळतो. शिवाय आर्थिक भुर्दंड त्यांना सोसावा लागतो. आता आम्ही त्यांची ताब्यात घेतले आहेत रजिस्टर चेकअप करून त्यामध्ये मॅच करणार की किती पेशंट आता साधारण तिथे आशा वर्करनी पाठवले आहेत. आणि काही आशांनी आम्हाला ओरली पण तोंडी पण आम्हाला सांगितले आहे की बाबा आम्ही हा प्रकार मॅडम करत होतो म्हणून.
साधारणतः किती अशा या ग्रुपमध्ये होत्या आणि कधीपासून हा सगळा प्रकार होता?
जवळपास 296 आशा वर्करचा हा ग्रुप आहे. त्यातल्या त्या साधारण 50-60 आशांनी तर कबूल केलेला आहे. आमची कारवाई आणि चौकशी आणखी चालू आहे, इन प्रोसेस आहे.
कशा प्रकारचं आमिष होतं ते?
आमिष एकतर आर्थिक 25%, जर फॉर एक्झाम्पल सिझरिंगचं बिल जर 40-50 हजार होत असेल तर 5% प्रमाणे 25% प्रमाणे त्यांना साधारण 5,000 रुपये मिळत होते. सोनोग्राफी 1000 रुपयाची त्यांना 200 रुपये अशांना मिळत होते. आणि सोनोग्राफीचा विशेष म्हणजे महानगरपालिकेत आपण काही MOU hospitals केले आहेत, मॅटर्निटी MOU म्हणजे तिथे फक्त गरोदर माताची तपासणी फक्त 400 रुपयात होते. ती 400 रुपये तिथं न पेशंट घेऊन जातात ते त्या श्रेयस हॉस्पिटलला पेशंट घेऊन जायचे. आणि ॲबॉर्शनचं पण प्रमाण ह्या ठिकाणी भरपूर प्रमाणात करून आले. आम्ही ते पण पाहणार आहोत की ॲबॉर्शन कसं केले आहे, त्यात काही गर्भलिंग तपासणी करून केलं आहे का सर्वसाधारण केलं आहे.
जबरदस्तीने सिझेरियन म्हणजे गरज नसताना सिझेरियन करणं वगैरे अशा काही तक्रारी तुम्हाला त्याच्यात आढळल्या?
हो, ते पण तक्रारी आल्या आहेत की नॉर्मल डिलिव्हरीज होत असताना पण त्या ठिकाणी सिझेरियन सेक्शन केले जाते.
जे आता दोषी आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई होणार का?
आधी आम्ही डिपार्टमेंटल चौकशी करू, त्यांना नोटीस दिली आहे डॉक्टरांना, त्याचा आम्ही खुलासा घेऊया आणि त्यानंतर फौजदारी कारवाई आम्हाला जर करण्याची आवश्यकता असेल तर वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार आम्ही करणार आहोत.
साधारणतः जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये काय पद्धतीचं चॅटिंग होतं किंवा कशा पद्धतीची चर्चा त्याच्यामध्ये आढळून आली?
त्या पद्धतीने चॅटिंग की बाबा मॅडम माझा एक पेशंट आहे या एरियातला, माझ्या एरियातला, आणि असं डिलिव्हरीचा 9वा महिना तिची डेट ही आहे, सिझेरियन सेक्शनसाठी केव्हा आणू, तपासणीसाठी केव्हा आणू, किंवा मॅडम माझे 4 महिन्याचं प्रेग्नंट वुमन आहे माझ्याकडे, गरोदर माता, तिचं ॲबॉर्शन करायचं आहे तर तिला केव्हा येऊ, त्याला रिप्लाय मॅडम करत होत्या एवढ्या वाजता घेऊन येईन.
या प्रकरणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओमसे म्हणाले, महापालिकेच्या प्रसूतीगृहात तपासणीसाठी येणाऱ्या महिलांना खासगी दवाखान्यात पळवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल श्रेयस नर्सिंग होमच्या 2 डॉक्टरांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.
या प्रकरणात नियमबाह्य गर्भपात केल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाल्याचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले.
दिलं असेल की जे कुणी दोषी असेल त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. आमच्याशी बोलताना आयुक्तांनी खूप गोष्टींवरती चर्चा केली आणि ते जे काही सांगत होते त्याच्यामध्ये तथ्य पण होतं. त्यांनी काही जे काही पुरावे गोळा केले होते त्यांनी स्वतः मला पण दाखवले त्या पुराव्यांना पण. आणि मग त्याच्यामध्ये काही ग्रामीण आणि शहरी अशांची त्याच्यात नावं आलेली आहेत आणि मग ती नावं आलेली असली तरी पण मी एक आशांच्या बाजूने एक मत मांडण्याचा प्रयत्न त्यांच्याकडे केला, कारण आशांचा प्रत्यक्ष संबंध हा कुठल्या व्यक्तीशी येत नाही. जर कुणी आपल्या इथूनच जर काही माहिती त्या लोकांना दिली असेल तर ते आशा त्यांच्या नंतर संपर्कात येतात. म्हणून मी त्यांना विनंती हीच केली की तुम्ही आशांच्या पासून चौकशी करत असताना आशांना तिथपर्यंत घेऊन जाणारे जी लोक आहेत त्यांचा सुद्धा तुम्ही फॉलोअप घ्या आणि जी आशा खरंच म्हणजे खरंच ती चुकीची असेल, तुमच्या दृष्टीने असेल किंवा आमच्या दृष्टीने असेल, जर तिनं गैरप्रकार केला असेल तर गैरप्रकार आम्ही पण संघटना म्हणून तो एक्सेप्ट करणार. जर खरंच एखाद्या आशाला जर चुकून तिला हे करून जर त्या ठिकाणी घेऊन गेला असेल तर तिचं तुम्ही म्हणणं ऐका, ती काय म्हणते आणि कुठल्या परिस्थितीमध्ये तिनं ते केलं आहे ती परिस्थिती समजून घ्या, मग पुढची कारवाई तुम्ही ती करा, असं त्यांना मी या ठिकाणी विनंती पण केली आहे. आणि त्यांनी ते म्हणलं पण आहे की ती सगळी परिस्थिती पाहूनच आम्ही काय डिसिजन करायचं ते करू.
साधारणतः 2 दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आमच्या आरोग्य विभागाला अशी माहिती प्राप्त झाली होती की एक दोन नर्सिंग होम आहेत की जे आमच्या आशांच्या त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता आणि त्याच्यावरती जे रेफरल त्यांच्यामार्फत केले जातात बऱ्याच वेळा, मग त्यांना त्याच्यामध्ये ते आणि देखील ज्याला कट प्रॅक्टिस म्हणू किंवा त्याला रेफरलचे पैसे देणे अशी बाब आमच्या निदर्शनास आली. त्यानंतर मग त्या सदर नर्सिंग होमवर तपासणी करण्यात आली आणि आमच्या आरोग्य विभागामार्फत सध्या एक प्रायमरी रिपोर्ट बनवत आहे की त्याच्यामध्ये काही आशांना म्हणजे काही रक्कम त्यांनी ट्रान्सफर केल्याचे पण दिसत आहे. त्याचबरोबर काही अबॉर्शनच्या बाबतीतही म्हणजे जे आपले 24 वीक्सनंतर अलाउड नसतं तर 24 वीकनंतरसुद्धा काही अबॉर्शन केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. तर या संदर्भात आम्हाला प्राथमिक अहवाल 1-2 दिवसात प्राप्त होईल. त्यानंतर ज्या ज्या कोणी इन्व्हॉल्ड आमच्याकडे ज्याच्यामध्ये आम्हाला एव्हिडन्स सापडेल त्या आशावर आम्ही कारवाई करू. त्याचबरोबर बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचे जे जे काही कलम असतील त्याच्यानुसार ते संबंधित जे नर्सिंग होम आहे त्याच्यावर आम्हाला ते सस्पेंड करता येते का ते पण आम्ही पाहू. त्याचबाबत आपलं नॅशनल मेडिकल काउन्सिलचे जे गाईडलाईन्स आहेत अनएथिकल प्रॅक्टिस त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही त्याच्यात तपासणी करता येते ते सुद्धा पाहू. आणि मुख्यत्वे आमच्याकडे जे शासकीय कर्मचारी जे आशा आहेत त्यांना जे काही कठोरात कठोरात कारवाई असेल ते आम्ही तपासून करू.
सर, खरं तर ही गंभीर घटना समोर आलेली आहे. संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार का? यामध्ये आपल्या महापालिकेचे काही आरोग्य कर्मचारी सामील आहेत का?
हे प्रामुख्याने आता जी प्राथमिक माहिती आहे याच्यामध्ये आशांचं काही आशांचे आम्हाला इन्व्हॉल्वमेंट दिसत आहे, तर त्याच्यावर कारवाई होईल. आणि फौजदारी करायची का काय आम्ही लिगल ओपिनियन घेऊ याच्यामध्ये की एक्झॅक्टली आता आपला त्यांनी काय काय व्हायोलेशन केलेलं आहे आणि जी म्हणजे किमान त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई तर 100% होणार आहे, फक्त त्याच्यात फौजदारी करायची का नाही करायची ह्याच्या संदर्भात आम्ही लिगल ओपिनियन घेऊन पुढील कारवाई करू याच्यात.
आणखी काही खाजगी रुग्णालय याच्यामध्ये या रॅकेटमध्ये आहेत असं वाटतंय का?
नाही, असण्याची शक्यता आहे का? समजा असं जर झालं असेल तर आम्ही हे सुद्धा घेऊ. आणि आता ही पहिली आमच्याकडे बाब लक्षात आलेली आहे, तर ह्याच्यामुळं भविष्यात असं कुठली बाब होणार नाही यासाठी जास्तीत जास्त स्ट्रिक्ट कारवाई ह्याच केसमध्ये आम्ही करू. आणि इतर जर कुठेही अशी बाब लक्षात आली असेल तर त्यातसुद्धा आम्ही इतर हॉस्पिटल्स बाबतीतसुद्धा कारवाई करू.
सर, बायोमेडिकल वेस्टची चौकशी.
धन्यवाद.